क्या बरं बोलत काय झालं, कशासाठी निवेदन दिलं?
काल मी जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं होतं की आठ दिवसाच्या आतमध्ये सरपंचाचं अपात्राचं प्रकरण निकाली काढण्यात यावं आणि अतिक्रमण हटवण्यात यावं म्हणून एक काल जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं होतं. तो निवेदन दिल्यानंतर संध्याकाळी काही झालं नाही. त्यांनी बातमी बघितल्यानंतर आज सकाळी सोळा आज सकाळी साडेनऊ ते दहाच्या सुमारास घरी येऊन तुझे हातपाय काढतो, तुझे तुकडे करतो म्हणून अशा शिवीगाळी करून घरी येऊन धमकी दिलेली आहे. तरी सदरील जिल्हाधिकारी साहेबांनी ह्याची दखल घेऊन तात्काळ ह्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करायचे आदेश देण्यात यावे आणि संबंधितावर योग्य ती कारवाई करून प्रकरण हे तात्काळ निकाली काढण्यात यावं आणि ती जे कबाला वाटप झालेलं आहे ते रुमा तात्काळ आपल्या शासनाच्या ताब्यात घेऊन ज्या काही गरजू व्यक्ती आहेत त्यांना देण्यात याव्या, ही माझी विनंती राहील. आणि हे जे सरपंचाचा पती जाणीवपूर्वक ह्याच्या पाठीमागे बी अनेक वेळेस मी तक्रारी दिलेल्या आहेत त्या, कारण की हे दारू पाजून काही लोकांना अंगावर पाठवत आहे आणि सदरील मला त्रास देत आहे. ह्याबद्दल मी प्रत्येक वेळेस तक्रारी जिल्हाधिकारी साहेबांना दिलेले आहेत, ढोकी पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. आज पण मी ढोकी पोलीस स्टेशन इथूनच आलो आहे. तीन वा तीन साडेतीन वाजेपर्यंत ढोकी पोलीस स्टेशनमध्येच होतो, पण तिथं काय असं दखल घेतल्यासारखं वाटत नाही, कारण की साडेदहा वाजल्यापासून तर आत्ता साडेतीन चार वा साडेतीन वाजेपर्यंत तिथंच होतो मी. आता येऊन इथं इथं एस पी साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार मॅडमना एक तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या पद्धतीने निवेदनात असं लिहिलेलं आहे की यांच्यावर योग्य ती चौक सखोल चौकशी करून तात्काळ कारवाई करण्यात यावी, कारण की हा प्रकरण फक्त अपात्र्याचा आहे, अतिक्रमणाचा विषय आहे.
काय लिहिलं लिहिलं निवेदनात?
हा मॅटर पूर्ण तहसीलदार मॅडमकडेच येतो आहे.
काय धमकी दिली तुम्हाला?
धमकी अशी दिली की तुझे हातपाय काढीन, तुझे तुकडे करीन, तू बाहेर ये, घरी येऊन धमकी दिली. हा ह्याचा प्रूफ माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, मी व्हिडिओ तुम्हाला देत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.